सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
महसूल विभागाच्या कामकाजाचा आढावा जनतेसमोर ठेवण्यासाठी दरवर्षी एक ऑगस्ट हा महसूल दिन म्हणून साजरा केला जातो. यावर्षी महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान राज्यभर महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस साजरा करण्यात येत आहे. कर्जत तहसील कार्यालयात याचे औपचारिक उद्घाटन महसूल दिनाच्या दिवशी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या गुणगौरवाने करण्यात आले. कोकण विभागातील अतिउत्कृष्ट मंडळ अधिकारी म्हणून संतोष जांभळे यांना विकास खारगे, अप्पर मुख्य सचिव महसूल व विजय सूर्यवंशी, विभागीय आयुक्त कोकण यांच्या हस्ते गौरवण्यात आले. तर उपविभागीय अधिकारी प्रकाश संकपाळ यांना जिल्हास्तरीय सन्मान माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. दोन ऑगस्टला उपविभागीय अधिकारी प्रकाश संकपाळ यांनी तालुक्यातील सर्व शासकीय विभागांच्या बैठकीत दोन हजार अकरा पूर्वीपासून शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून राहणाऱ्या कुटुंबांना नियमानुसार पट्टे वाटप करण्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवली. तीन ऑगस्टला कर्जत तालुक्यातील सात महसूल मंडळात पाणंद व शिवरस्त्यांवरील अतिक्रमण हटवून दुतर्फा झाडे लावणे हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये चांदई ते स्मशानभूमी गणेश घाट रस्ता जेसीबीच्या सहाय्याने खुला करण्यात आला व झाडे लावण्यात आली. हे कार्य मंडळ अधिकारी कडाव व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रभावीपणे पूर्ण केले. चार ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराज महाराज्योत्सव अभियान अंतर्गत शेतकरी, विद्यार्थी, अंध, अपंग, निराधार नागरिकांना दाखले वाटप व शासकीय योजनांसाठी अर्ज स्वीकारणे, वैद्यकीय तपासणी यांसारखे उपक्रम राबवले गेले. कडाव येथील समर्थ मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात तहसीलदार धनंजय जाधव व नायब तहसीलदार शृंगारपुरे व दळवी यांच्या हस्ते विविध दाखले वाटप करण्यात आले. या संपूर्ण सप्ताहात महसूल विभागाने लोकसहभागातून समाजाभिमुख उपक्रम राबवून प्रशासन व नागरिक यांच्यातील विश्वास दृढ केलाय.
आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सगळे ग्रामस्थ, आज महसूल व वन विभागाच्या सूचनेनुसार आपण हा महसूल सप्ताहांतर्गत हा कार्यक्रम राबवत आहोत आणि त्यामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत विविध विभागांकडून ज्या काही दाखले किंवा इतर सेवा दिल्या जातात त्या अनुषंगाने आपण आजचा कॅम्प आयोजित केलेला आहे.
आता आपण प्रातिनिधिक स्वरूपात काही रेशन कार्ड, काही दाखले, काही जिवंत सातबारा मोहिमेतल्या वारस नोंदी असे आपण कागदपत्रे आपण तुम्हाला तयार झालेले दाखले वगैरे वाटप केले. परंतु हा कार्यक्रम आज पाच वाजेपर्यंत आहे. तुमच्या महसूल विभाग किंवा अन्य विभागाशी संबंधित ज्या काही समस्या असतील किंवा काही अडचणी असतील किंवा काही कागदपत्रे तुम्हाला हवी असतील तर आजची ही संधी आहे. प्रशासन इथं तुमच्या दारी आलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला जर काय असं वाटत असेल तर तुम्ही मार्गदर्शनही घेऊ शकता किंवा काही जर तुमच्याकडे कागदपत्र असतील, एखादा दाखला काढायचा असेल तर ते तुम्ही इथं सबमिट करू शकता. आधार काढायचा असेल तर आधार करू शकता. त्यानंतर संजय गांधी योजना शाखेत काही एखादी गरजू माता भगिनी जर असेल तर तिचं आपण इथं अर्ज दाखल करू शकता. अशा सगळ्या विभागांच्या सगळ्या सेवा आपल्याला आज इथं उपलब्ध आहे. मला आज थोडा धावता कार्यक्रम आहे. कशेळेला अपंग मुलांसाठी आम्ही या दाखल्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सगळी व्हीलचेअरवरची मुलं आहेत, त्यामुळे मला ते करून परत नेरळला जायचं आहे. पण तरीही तुम्ही या शासनाच्या उपक्रमाला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आमची जांभळ्याची टीम, सगळे तलाठी, ग्रामसेवक, विविध विभागाचे सगळे अधिकारी कर्मचारी इथे उपस्थित राहिले आणि ग्रामस्थांनीही त्याला प्रतिसाद दिला. तर तुम्हा सर्वांचे इथं आभार आहे. आणि आज हा कार्यक्रम चार वाजेपर्यंत चालू राहणार असल्यामुळं जर तुमचे कोण सगळे सोयरे, काही मित्रमंडळी की ज्यांच्या समस्या तुम्हाला माहिती आहेत तर त्या तुम्हाला इथं आज कागदपत्रे देऊ शकता. किंवा जर चुकून आज काय राहिलं तरी हा सप्ताह जरी असला तरी या सेवा निरंतर सुरू आहेत, तरी तहसील कार्यालयामध्ये भेटून सुद्धा तुम्ही ते ऍप्लिकेशन देऊ शकता. एखाद्याचं रेशन कार्ड असेल, संजय गांधी योजनेचं प्रकरण असेल तर ही आपली निरंतर मोहीम आहे. परंतु आज आम्ही तुमच्या गावात आलेलो आहोत, त्यामुळं याचा जास्तीत जास्त सर्वांनी फायदा घ्यावा ही विनंती. आणि आजचा कार्यक्रम पुढे चालू राहील. आपण सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आपल्या खूप खूप आभार. धन्यवाद.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा, आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.